कुपवाडच्या तरुणाचा थरारक पाठलाग करून सपासप वार करून निर्घृण खून. कुपवाडच्या तरुणाचा थरारक पाठलाग करत सपासप वार करून निर्घृण खून. उदगाव येथील घटना. पळून जाणारे चौघे कुपवाड पोलिसांच्या ताब्यात. कुपवाडच्या तरुणाचा सांगलीतून थरारक पाठलाग करत डोक्यावर, छातीवर, हातावर धारदार हत्याराने वार करत निर्घृणपणे खून करण्यात आला. गुरुवारी दुपारी 3:30च्या दरम्यान ही घटना घडली. हल्ल्यानंतर पळून जाणाऱ्या दोघांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यातील मृत आणि हल्लेखोरांची नावे अद्याप स्पष्ट झाली नसल्याचं सांगितलंय. कुपवाडचा एक तरुण बुलेटवरून जयसिंगपूरच्या दिशेने निघाला होता. सांगलीपासून काही तरुण त्याचा पाठलाग करत होते. उदगाव येथील एका पेट्रोल पंपासमोर आल्यावर मृत तरुणाला काही जण पाठलाग करत असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर तो बुलेट रस्त्यावर सोडून एका फॅब्रिकेशनच्या दुकानात शिरून लपून बसला. पाठलाग करणाऱ्या तरुणांनी त्याला शोधून ओढत रस्त्यावर आणले. तिथे त्याच्यावर धारदार हत्यारांनी सपासप वार केले. हे हल्ला इतका भीषण होता की मृताच्या हाताची बोटे तुटून पडली. तो तरुण मृत झाल्याची खात्री पटल्यानंतर हल्लेखोर जयसिंगपूरच्या दिशेने पळून गेले. घटना पाहणाऱ्या लोकांनी याची माहिती पोलिसांना दिली. जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित डावाळे, अमोल अवघडे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी संशयित चौघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे.